पेसा विभागातील बीटस्तरीय शिक्षक सहविचार सभा तेजूर ठाकरवाडी तालुका जुन्नर या ठिकाणी संपन्न झाली. शैक्षणिक बाबींमध्ये येणाऱ्या अडचणी आणि त्यानुसार करायच्या उपाययोजना याविषयी या सभेमध्ये सखोल मार्गदर्शन करण्यात आलं. आपण लिखाण करत असताना साध्या शब्दात चुका नसतात, तर काना, मात्रा, उकार व जोडाक्षरे यातच जास्त चुका होतात आणि याच चुका आम्हाला शालेय परीक्षण करताना सापडतात. पेसा अंतर्गत शाळांमध्ये विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढताना दिसून येते आणि ही अभिमानाची बाब आहे. शिक्षकांनी आपल्या दैनंदिन तसेच वार्षिक नोंदी परिपूर्ण कराव्यात असं मत शिक्षण विस्तार अधिकारी जुन्नर संचिता अभंग मॅडम यांनी मांडले. यावेळी आदर्श जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खानगाव, उच्छिल व ठाकरवाडी तेजूर या शाळांमध्ये राबवले जाणारे विविध उपक्रम व ठेवले जाणारे रेकॉर्ड यांचे सादरीकरण करण्यात आलं. तसेच मंथन परीक्षेमध्ये राज्याच्या गुणवत्ता यादीत विद्यार्थी आल्याबद्दल जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खानगावचे आदर्श शिक्षक सुनील पानसरे सर, संतोष पानसरे सर व अनिता ठिकेकर मॅडम तसेच माझी शाळा उपक्रमामध्ये तालुक्यामध्ये प्रथम आल्याबद्दल जिल्हा परिषद प्राथमिक शाळा उच्छिल यांचा देखील यावेळी सन्मान करण्यात आला. ठाकरवाडी तेजूर मुख्याध्यापक अनंता मांडवे सर, किसन बांबळे सर यांच्या सेवानिवृत्तीबद्दल बीटच्या वतीनं सत्कार करण्यात आला. यावेळी तेजूर गावच्या सरपंच अनिता जाधव, केंद्रप्रमुख पुष्पलता पानसरे, सुरेश भवारी, संतोष चिलप, खंडेराव ढोबळे, सुभाष मोरे, बाळू मुंढे, बाळू लांगी, रमेश साबळे, पूनम तांबे, बीटमधील सर्व शिक्षक बंधू भगिनी उपस्थित होते.
आपल्या बीटमध्ये प्रत्येक शाळेमध्ये 10 उपक्रम कंपल्सरी राबवले जातील, याचा राग कुणाला येणार नाही. हे आपल्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्वाची बाब आहे आणि अत्यंत साधं सोपं आहे. चालू चालू मध्ये ह्या गोष्टी होतात, याला फार नियोजन, फार खर्च येत नाही, लक्षात ठेवा. अगदी सहज तुमच्या स्थानिक परिस्थितीचा विचार करून, तुमचे स्थानिक तिथं व्याख्याते मिळवून, स्थानिक परिस्थितीतले तिथले ज्या काही गोष्टी आहेत त्याचा विचार करून तुम्ही हे उपक्रम ठरवायचे आहेत. खानगाव शाळेने या वर्षी खूप जास्त प्रमाणात उपक्रम राबवले, जाणीवपूर्वक त्याचं हस्तलिखित तयार केलं आणि त्या उपक्रमांमध्ये त्यांनी बिबट्यापासून बचाव करणं, पोलिसांना मुलं घाबरतात, पण पोलीस खूप चांगली व्यक्ती असते, ती आपल्या सुरक्षिततेचा विचार करून ती पदं निर्माण केली गेलेली असतात, ती यंत्रणा आपल्यासाठी असते, म्हणून त्यांना शाळेत बोलावणं, त्यांचं मार्गदर्शन घेणं, असे अनेक उपक्रम.
तर यापुढील वर्षात 2024-25 मध्ये मी अपेक्षित आहे मला की प्रत्येक छोट्या आणि मोठ्या शाळेत, प्राथमिक आणि उच्च प्राथमिक शाळेत 10 उपक्रम राबवले जातील आणि त्यातले 5 तरी उपक्रम हे नाविन्यपूर्ण असतील, वेगळ्या प्रकारचे असतील, विद्यार्थ्यांना काहीतरी उपयुक्त असे असतील. आणि यासाठी आता खानगाव शाळेचं जे हस्तलिखित आहे त्याचं प्रेझेंटेशन खानगाव शाळेचे मुख्याध्यापक घोलप सर, हा पानसरे सर मदत हवी का? पानसरे सर आणि घोलप सर करतील. ठीक आहे.
करायचं किंवा बिबट्या आपल्या गावात फिरतोय तर त्याची काळजी आपण आपल्या पालकांनी घरच्यांनी कशी घ्यायची त्याची माहिती आम्ही विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी दिली. असे अनेक उपक्रम आम्ही घेत असतो. त्यामध्ये आंबोली सारख्या शाळेने जो उपक्रम घेतला तसाच उपक्रम आम्ही जून मध्ये घेतला होता की लोकशाही पद्धतीने विद्यार्थ्यांच्या मंत्रिमंडळाची निवडणूक करायची, मुख्यमंत्री निवड आणि इतर मंत्री हे सुद्धा आम्ही त्या ठिकाणी त्या लोकशाही पद्धतीच्या निवडणुकीतून आम्ही नेमले होते. त्यानंतर शाळेत जे विद्यार्थी पहिलीला दाखल झाले होते त्या पहिलीच्या दाखल पात्र विद्यार्थ्यांचा आम्ही त्या ठिकाणी ट्रॅक्टरमधून संपूर्ण गावामध्ये मिरवणूक काढली होती. तो एक उपक्रम आम्ही त्या ठिकाणी घेतला होता. त्यानंतर परसबाग निर्मिती आम्ही जून मध्येच केली होती. वृक्षदिंडी महोत्सव होता तोही आम्ही त्या ठिकाणी केला होता. मुलींना साठी कराटे प्रशिक्षण, ते कराटे प्रशिक्षण आम्ही ठेवलं. नंतर शाळेमध्ये आपले जे हिंदू धर्माच्या रिवाजाप्रमाणे जे सण आणि उत्सव आपले आहेत ते सर्व सण आणि उत्सव आम्ही शाळेमध्ये त्या ठिकाणी साजरे करत असतो. त्याचबरोबर आमचा परिपाठ देखील एक नाविन्यपूर्ण परिपाठ असतो. आम्ही प्रत्येक दिवशी वेगळी प्रार्थना, म्हणजे जो दिवस असेल त्या दिवसानुसार प्रार्थना घेतो आणि दररोज परिपाठामध्ये 5 सामान्य ज्ञानाचे प्रश्न असतात आणि इंग्रजीचे 5 स्पेलिंग, हे 5 स्पेलिंग आणि सामान्य ज्ञान असे 5 आणि 5 10 प्रश्न आम्ही दररोज विद्यार्थ्यांचे घेत असतो. याचाही फायदा विद्यार्थ्यांना शाळेमध्ये ती बँक देखील आम्ही तयार केली होती. मागच्या वर्षी एका वर्गापुरती होती, आता या वर्षी आम्ही संपूर्ण शाळेसाठी त्या ठिकाणी बचत बँक तयार करत आहोत. त्यानंतर लोकसहभागामधून आम्ही त्या ठिकाणी जवळजवळ मागच्या वर्षी 10 लक्ष रुपयाची कामे ग्रामस्थांकडून आणि लोकसहभागामधून घेतली. त्यामध्ये सुसज्ज गार्डन असेल, स्वतंत्र ऑफिस असेल, सुसज्ज शौचालय असेल, ही कामे आम्ही त्या ठिकाणी केली. त्याचबरोबर आम्ही अजून एक उपक्रम त्या ठिकाणी राबवला की गावातले जे माजी विद्यार्थी आहेत या माजी विद्यार्थ्यांचा सहभाग आम्ही त्या ठिकाणी घेतला आणि ज्या माजी विद्यार्थ्यांचे वाढदिवस असतील अशा माजी विद्यार्थ्यांचे वाढदिवस किंवा त्यांच्या कुटुंबातले कुणाचे वाढदिवस असतील तर त्या सर्वांना विचारात घेऊन त्यांच्या स्वखुशीने वाढदिवसाच्या दिवशी ते 1000 रुपयाची देणगी आमच्या शाळेला ते देत असतात. हाही उपक्रम आम्ही त्या ठिकाणी घेतला. त्याचबरोबर गावामध्ये
न्यूज रिपोर्टर विजय बोंबले, Aaj 24 Taas, Tejur Thakarwadi.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.